नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे गणपती बाप्पांसाठी साधा आणि गावाकडे मंदिरात जो मिळतो महाप्रसाद, आमटी भात आणि लापशी, खूप चविष्ट लागतो तो. आता ते मंदिरासारखी सर काही येणार नाही आपल्याकडे घरी केल्यामुळे, पण तरी पण मी हा प्रयत्न करते. तर त्यासाठी मी असा भात शिजून घेतलेला आहे पातेल्यात. भात शिजून घेतला आहे, साधाच भात आपला इंद्रायणीचा. त्यानंतर इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ निम्मी निम्मी अशी कुकरला मी शिजवून घेतलेली आहे. आणि मसाले कुठले कुठले लागणार आहेत ते पाहू आपण. इथे चिंचेचा कोळ, गूळ, हा गोडा मसाला आहे. इथे धना जिरा पावडर आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि ओलं खोबरं मी वाटून घेतलं आहे बारीक. तर चला मग आपण फोडणी करूया आमटीला. तर आता मी इथे एक भांडं तापत ठेवलेलं आहे. तर त्यात आता मी तेल घालते, साधारण 2 चमचे तेल घालते मी. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. हा मंदिरात मिळणारा महाप्रसाद सगळ्यांनाच फार आवडतो आमच्याकडे. त्याची चवच वेगळी असते. अगदी साधं सोपं जेवण पण अगदी मन तृप्त होतं त्याने. तर मी विचार केला की असं आपण घरी करूया, म्हणून हा एक छोटासा मी प्रयत्न करते. बघूया कसं होतं आहे ते ना. तर आता तेल तापलेलं आहे, तर तेलात मी घालते हिंग, त्यानंतर मोहरी, जिरं, थोडीशी हळद, त्यानंतर कढीपत्ता घातलाय. कढीपत्ता घातल्यानंतर मी खोबरं घालते. कांदा लसूण वगैरे वापरलेला नाही आहे यात, विदाऊट कांदा लसूण, कारण प्रसादाच्या जेवणात कांदा लसूण नाही वापरत आपण. तर हे खोबरं घातलेलं आहे. आता हे मसाले मी टाकून देते. कोथिंबीर घालते. कोथिंबीर अशी फोडणीत घातली की आमटीला छान स्वाद येतो. त्यानंतर हे सगळे मसाले टाकते आता. मसाले टाकून थोडं 2 मिनिट परतून घ्यायचं.
चिंचेचा कोळ घालते. ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. त्यानंतर ही जी शिजवलेली डाळ आहे, छान शिजलेली आहे ना, ही डाळ घालायची आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे ह्यात आता आपण गरम पाणी घालणार आहोत. आता हेच मी कुकर धुवून डाळीचा त्यात पाणी घालते. आता ह्यात थोडं गरम पाणी घालून मी अशी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पाहता, एक उकळी आली की आपली आमटी तयार आहे. हे पहा, आमटीला आता छान उकळी आली आहे. आता मी ही उतरून बाजूला ठेवते आमटी. खूप छान झाली, रंग वगैरे पण छान आला आहे आमटीला. आता आपण लापशीसाठी काय काय लागणार आहे ते पाहू. तर हा दलिया गहू आहे, जो कुठल्याही किराणा दुकानात तुम्हाला मिळेल. तर असा तुकडा गहू बारीक छोटा हा मी अर्ध फुलपात्र घेतला आहे. त्यानंतर गूळ पण अर्ध फुलपात्र घेतला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जास्त करू शकता, गूळ कमी जास्त करू शकता. हे घरचं साजूक तूप आहे, 2 मोठे चमचे घेतलेलं आहे मी. आणि सुंठ, जायफळ आणि विलायचीची पूड करून घेतलेली आहे. मिक्सरवर थोडी साखर घालून ही पूड तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर चला मग आता पहिल्यांदा मी काय करते, तर हे जे गहू आहेत हे थोडं एका पाण्याने धुवून आहे ना कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घेणार आहे. हे गहू आता धुवून मी कुकरला लावलेले आहेत असे एक 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या त्याच्या. गरम करायला ठेवलं आहे मी, त्यात तूप घालते हे सगळं. हे बघा, ही लापशी अशी शिजून तयार आहे गव्हाची. 3 शिट्ट्या करून हे थंड करून मी कुकर उघडला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ते यात जरा फ्राय करून घ्यायचे पॅनमध्ये. एक 2 मिनिट फ्राय करून आता ह्यात घालून घेतोय आपण हे. आता त्यानंतर ही गूळ घालून घेते मी.
आणि ह्यातली ही सुंठ पावडर घातली इथं, सुंठ, वेलची आणि जायफळ याची पावडर आहे ही. आता हे गूळ विरघळेपर्यंत हलवायचं आणि त्यात परत थोडंसं तूप आणि दूध घालायचं. ही आपली लापशी आता मग तयार होईल ना.
झाले झाले.
गूळ विरघळलाय, आता मी राहिलेलं तूप पण घालून घेते सगळं. दूध न घालता खाल्ली तरी चालते अशीच, पण आम्हाला दूध घालून आवडते म्हणून आम्ही दूध घालणार आहे. दूध न घालताही तुम्ही खाऊ शकता अशीच. हे पहा किती छान अशी पातळसर कन्सिस्टन्सी झालेली आहे त्याची. हे थोडं अजून आटवलं तरी चालेल, पण आम्ही अशी खिरीसारखीच ठेवणार आहे थोडीशी पातळ, आणि त्यात दूध घालणार आहे. आता मी ह्यात एक वाटी दूध घातलेलं आहे. हे पहा, आपली आता ही लापशी तयार आहे. थंड झाल्यानंतर ही जरा अजून घट्ट होईल, त्यामुळे मी आत्ताच बंद करते हे. तर तयार आहे मस्त लापशी.